आता तरी भुजबळांना ओळखा, हे कोणाचेही होऊ शकत नाही, रिपाइंचे नेते सचिन खरात यांचा मोठा गौप्यस्फोट.
ओबीसी आरक्षण आणि मराठा आरक्षण यावरून जोरदार चर्चा चालू आहे. याच पार्श्वभूमीवर स्वतःला ओबीसी समाजाचे नेते म्हणून घेणारे लक्ष्मण हाके राज्यभर फिरत आहेत आणि ओबीसी समाजाला आरक्षणाबद्दल सांगत आहेत. परंतु याच पार्श्वभूमीवर बीड येथे माननीय छगन भुजबळ यांची सभा आहे. या सभेचा जो बॅनर आहे तो बॅनर राज्यभर सोशल मीडियाच्या माध्यमातून फिरत आहे. या बॅनरमध्ये लक्ष्मण हाके यांचा फोटो नाही, याची सुद्धा राज्यभर चर्चा आहे. या विषयावर ते बोलताना लक्ष्मण हाके रडले असे समजते. परंतु गेले कित्येक दिवस मी त्यांना स्वतः सांगत आहे की छगन भुजबळ साहेब कोणाचीच होऊ शकत नाही. कारण जर त्यांचा इतिहास पाहिला तर ते ज्यावेळेस मंडल आयोगाची भारतामध्ये स्थापना झाली एकोणीसशे एकोणऐंशी साली, नंतर मंडल आयोग लागू झाला एकोणीसशे नव्वद साली माननीय माजी पंतप्रधान व्ही पी सिंग यांनी ओबीसी समाजाला आरक्षण मिळावे यासाठी मंडल आयोग लागू केला. परंतु या दरम्यान ल छगन भुजबळ साहेब कुठंच दिसले नाही. उलट ते शिवसेनेत होते, ज्या शिवसेनेने मंडल आयोगाला विरोध केला होता, ओबीसी आरक्षणाला विरोध केला होता. नंतरच्या काळामध्ये त्यांना विरोधी पक्षनेतेपद मिळाले नाही. मनोज जोशींना शिवसेना प्रमुख यांनी विरोधी पक्षनेतेपद दिलं म्हणून त्यांना वाईट वाटलं आणि त्यांनी शिवसेना सोडली. नंतर त्यांनी समता परिषदेची स्थापना केली. नंतर त्यांना ओबीसी समाज आठवला, हे सगळ्यांना माहीत आहे. त्यामुळे लक्ष्मण हाकेजी त्यांना तुम्ही ओळखलं पाहिजे, ओबीसी समाजाने त्यांना ओळखलं पाहिजे. दलित समाजाने त्यांना चांगलंच ओळखलेलं आहे. कारण ज्यावेळेस ते शिवसेनेत होते त्यावेळेस त्याच वेळेस एकोणीसशे सत्त्याऐंशी साली दलित पॅन्थरचा रिडलचा मोर्चा मुंबई येथील हुतात्मा स्मारक येथे आला होता. त्यावेळेस ते महापौर होते छगन भुजबळ. त्यावेळेस त्यांनी दुसऱ्या दिवशी हुतात्मा स्मारक गोमूत्र शिंपडून धुवून घेतलं होतं. हे सगळ्यांना माहीत झालं पाहिजे. तत्कालीन सगळ्यांना जे लोक आहेत त्यांना सगळ्यांना माहीत आहे. हे असे छगन भुजबळ आहेत. पुढे जाऊन मी तुम्हाला सांगतो, लक्ष्मण हाके मध्यंतरी तुम्ही बारामती येथे सभा घेतली. या बारामतीमध्ये तुम्ही ओबीसी आरक्षणासाठी ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केले मंडल आयोगासाठी त्यांची तुम्ही नावं घेतली. माझा प्रश्न आहे की माननीय दिबा पाटील साहेब, माननीय जनार्दन पाटील साहेब, माननीय शिवाजीराव शेंडगे साहेब, माननीय बबनराव ढाकणे साहेब आणि देशाचे सर्वोच्च नेते, बहुजनांचे सर्वोच्च नेते मान्यवर काशीराम साहेब, देशाचे वंचिताचे शोषितांचे आधारस्तंभ आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांचं तुम्ही नाव घेतलं, यांनी प्रयत्न केले. परंतु आता जी बीडमध्ये सभा होती, माझा प्रश्न आहे लक्ष्मण हाकेंना, आता जी बीडमध्ये सभा होती या सभेमध्ये या नेत्यांचा फोटो आहे का? नाही असं उत्तर आहे. त्यामुळे पुढे जाऊन लक्ष्मण हाकेंना सांगतो मी, छगन भुजबळ साहेब कोणाचेच होऊ शकत नाही. दुसरा इतिहास आहे का छगन भुजबळ साहेबांचा? ज्यावेळेस ते शिवसेनेत होते त्यांना त्यावेळेस महापौरपद मिळालं, त्यांनी शिवसेना सोडली. तरी ज्यावेळेस ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरदचंद्रजी पवार साहेबांनी मंडल आयोगाची अंमलबजावणी केली आणि याच छगन भुजबळांना राज्याचं दोन वेळा उपमुख्यमंत्रीपद दिलं, तरी सुद्धा त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोडला. त्यामुळे लक्ष्मण हाके आता तरी छगन भुजबळांना ओळखा, कारण दलित समाजाने त्यांना ओळखलेलं आहे.
तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भात तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या Maharashtra First या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.